नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातला मालवण या माझं गाव. तर आज जी महिलांका मी त्या दिवशी कुणकेश्वर फिरवलंय त्याच महिलांका आज मालवण दर्शन करून कुडाळ स्टेशनला सोडूच असा. त्यासाठी मी नवीन ब्लॉग बनवतोय, नक्की बघा. काय काय घेताय ते बघतो ना.
हे लाडू लाडू
मालवणच्या फेमस दुकानात घेताय ना, मग करायला नको.
हे कितीला आहे? आणि हा आहे ना, आहे ना, हे कितीला आहे?
कुठे गेली वनिता? दे तुला.
हे अजून एक दे. हे आगळ किती?
त्यांका मसाले द्यावा आधी व्यवस्थित सगळे.
मला पण पाहिजे आगळ.
मला द्या.
हे किती? हे नको, ते दे, अशी बॉटलच दे मला. आणि अशी बॉटल दे मला.
काय काय घेतलं मायलेकीने? काय काय घेतलं?
तुमच्याकडे मत करो. अरे नहीं नहीं, मैं आपको पूछ रही हूँ. मैं हम लोग काय आगाड आगाड
काय घेतलात मॅडम?
मिरची.
आम्ही खूप सगळं घेतलं, आगळ, मिरची सगळं घेतलंय आम्ही.
हे बघा साईड.
भरपूर काय काय घेतलं, भरपूर आहे घेण्यासारखं
585.
कसं वाटलं मालवणमध्ये देऊलकर मसाल्यावर येऊन?
इकडे. मस्त वाटलं, मस्त वाटलं, छान वाटलं. सगळे प्रकार आहेत इकडे घेण्यासारखे.
कधी मालवणमध्ये इलास तर ह्या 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 बाईक बघून ठेवा, डेंजर. हिच्याकडे सगळा घ्यायचा, सगळा गावता कोकणी मेवा.
एवढं असल्यापासून नाही.
चला, झाली ना खरेदी?
हो, मस्त खरेदी झाली.
मनासारखी झाली ना? चला आता किल्ल्यावर जाऊया. आता किल्ल्यावर सोडतो त्यांना.
आता युट्यूब मध्ये टाकणार आहे.
हा, कधी मालवणात दिला तर भरडावरच देऊलकर मसाले दुकानात सर कोकणी मेवा A to Z मिळता, नक्की ट्राय करा.
चल.
हिका लक्षात ठेवा. हे बघा,
तुझ्या ना त्यांच्याकडे.
बसलात ना सगळी?
हो हो, बसलो.
हा, कोणाला काय पाठी बसायला प्रॉब्लेम होत असेल तर इकडे माझ्या सीटवर या, मी माझं स्टेअरिंग घेऊन पाठी बसतो.
नहीं भाई, गाड़ी उल्टा हो जाएगा, उल्टा चलेगा. पानी चाहिए ना तुम लोग को पहले?
आता तुम्ही किल्ल्यात जाताय ना?
हो.
हा, किल्ल्यात गेल्या गेल्या लक्षात ठेवा, किल्ल्याचा जो दरवाजा आहे तो नागमोडी आहे.
हा हा
हा कशासाठी केला की एखाद्या वेळी पूर्वी काय करायचे, हत्तीच्या आधारे जो दरवाजा फोडायचे किंवा लांब लचक ओंडका घेऊन दरवाजा ठोकायचे आणि फोडायचे, म्हणून तो फोडू नये म्हणून, कारण हत्तीला एकदम स्पीड लागतो सरळ यायला ठोकायला, म्हणून तो नागमोडी वळणाचा केलेला आहे दरवाजा.
हा हम्म. हा
तो पहिला बघा. त्यानंतर त्याच दरवाजाच्या वरती महाराजांच्या हाताच्या पायाचे ठसे आहेत, ते बघा.
हा
त्यानंतर समोरच गेलात की महाराजांचं मंदिर आहे एकमेव, जे कुठेच नाही, मांडी घातलेल्या अवस्थेत महाराजांची मूर्ती आहे तिकडे, त्याचं दर्शन घ्या. तिथून पुढे थोडं गेलात की तुम्हाला शंकराचं मंदिर भेटेल, पिंडी. तिथेच विहीर आहे, जी विहिरीतून भुयारी मार्ग बाहेर पडतो ओझरला, ओझर घेऊन 7 मीटरला, 7 किलोमीटरला. त्यानंतर पुढे आहे भवानी मंदिर, महाराजांची कुलदेवता, ते बघा. आणि तिथेच पुढे गेला ती एक बुरुज आहे, त्या बुरुजावरून चौफेर तुम्हाला समुद्र दिसणार, म्हणजे चारी साईडने, ते बघून या. आणि त्याच्या पुढे जरा गेला ती राणीची वेळ आहे, पण ती तुम्हाला नाही जमणार कारण बरीच लांब आहे, उतरून वर जावं लागेल. मग ते एवढं फक्त नक्की बघून या.
हो हो,
हो, नक्की बघूया.
हा?
नक्की नक्की बघतो.
हो हो, नक्की.
क्या बोल रहे बघूया.
तर आज जेवणाचा बेत त्यांच्यानी आमच्या लाराज किचनमध्ये आखल्यानी. तर कोणी बांगडा थाळी घेतली, कोणी सुरमई थाळी घेतली, तर कोणी कोलंबी थाळी, तर कोणी पापलेट थाळी. आणि हे मॅडम बोलतात यांच्यानी फक्त शाकाहारी, कारण हे शाकाहारी आहेत. <laughs> तर कसं वाटलं जेवण मॅडम?
छान होतं.
नक्की?
हो, एकदम छान होतं.
तुम्ही शाकाहारीवाले मॅडम, जेवण कसं होतं?
जेवण एक नंबर.
<laughs> आवडलं ना जेवण नक्की? तर आज आमच्या लाराज किचनमध्ये जेव गेली आमचे गेस्ट. आणि आता हयसून आम्ही जातलो रॉक गार्डन, चिवला बीच आणि मग डायरेक्ट कुडाळ रेल्वे स्टेशन. आता इलो आम्ही कुडाळ स्टेशनला.
म्हणजे माझी
<laughs> चला, सामान तुमचं सगळं आलं ना? चला आता बाय बाय, हॅपी जर्नी. कसं वाटलं लारा टूर्स अँड ट्रॅव्हल्स बरोबर? आवडलं ना?
प्रवास एकदम छान झाला.
4 दिवस एन्जॉय केलात ना? बस चला. तर असं होतो आजचो ह्यो प्रवास. आज त्यांका कुडाळ स्टेशनला सोडलंय. आजचो हे नवीन ब्लॉग बघू नक्की इसरा नको. आणि जर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, कमेंट करा, शेअर्स करा आणि जर कोण नवीन सबस्क्रायबर असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.